लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. प्लीज कमेंट करा. झाले का जेवण सर्वांचे? जेवण झालं का तुमचं? प्लीज सर्वांनी पटापट कमेंट करा. जय भीम सर्वांना. कोणाकोणाचे जेवण झाले त्यांनी प्लीज पटापट पटापट कमेंट करा. लाईव्हवरती सर्वांचंच स्वागत आहे. पटापट लाईक करा, कमेंट करा पटापट. अफसूर काय अफसूर शेख, हाय हाय तुम्हाला. कुठून तुम्ही लाईव्ह बघताय? गौरव दिस हे काय हेमांदा जयपुरिया, हॅलो हाय तुम्हाला पण. प्लीज सर्वांनी पटापट कमेंट करा. झाले का जेवण सर्वांचे? हेमानंदा जयपूर हॅलो तुम्हाला पण. झालं का जेवण? अप्सुरेक हाय तुम्हाला पण. गौरव तुम्हाला पण. तुम्ही काय केलंय दिस? प्लीज सर्वांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. कोणाकोणाचे जेवण झाले त्यांनी कमेंट करून सांगा पटापट. हेमांदा जयपूर, तुम्ही कुठून लाईव्ह पाहत आहे? प्लीज सर्वांनी पटापट लाईक करा. सर्वांनाच हॅलो. पटापट पटापट सर्वांनी कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. नवीन चॅनल आहे, सर्वांनी सपोर्ट करा. प्रभू मागडीकर हाय. प्रभू मागडीकर तुम्हाला पण हाय. झाले का जेवण?
प्लीज लाईक करा पटापट. प्र प्रभू Prabhuram Gedhar, where are you from? Raj Neelam, please support use support as. तुम्ही पण मला सपोर्ट करा, मी पण तुम्हाला सपोर्ट करते. पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. राज नीलम, तुमचं जेवण झालं का? प्रभूराम गेदर, तुमचं पण जेवण झालं का? कमेंट करा पटापट सर्वांनी. प्रभुराम घेदर, तुम्हाला हाय म्हटलं. झालं का जेवण तुमचं? पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. Prabhuram Gedar number nine six zero double two हा नंबर कशाचा आहे? प्लीज सर्वांनी चांगल्या चांगल्या कमेंट करा. प्रभुराम गेदर हा नंबर कशाचा आहे हो? ब्याऐंशी दहा नऊ eight two one zero nine. अरे भाई, नंबर कैसा है ये? काय का नंबर है? And how are you and I too. Bikaner Rajasthan से है आप?
आपका खाना हो गया? I want to talk to you. I want to call you now. अरे बाबा, ऐसे मैं कैसे तुमको फ़ोन कर सकती हूँ? I should come to Bikaner, Rajasthan sometime and call me. भाई, अच्छे अच्छे कमेंट कीजिए. सॉरी, मैं आपको कॉल नहीं लगा सकती. It's done भाभी, the food is done. अच्छा बात है. How many children do you have? भाई, मुझे तीन लड़की है. प्रभुराम गेदर भैया, मुझे तीन लड़कियां हैं. सर्वांनी पटापट पटापट चांगल्या कमेंट करा. आप ऐसे नहीं बोल सकते ना कि मैं आप कॉल करने को. प्लीज सर्वांनी चांगल्या चांगल्या कमेंट करा बरं का. पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. I have removed the comedy and will not comment on you. भैया, ऐसे कैसी कॉमेडी बात करते हो आप? बाबा, मी चांगल्या घरची आहे, असे कमेंट करू नको मला. Comedy, don't talk to me.